अध्यक्षस्थानावर विराजमान असलेले परीक्षकगण, तेजोमय गुरुजन आणि ज्ञानदीपाच्या यात्रेला निघालेल्या माझ्या सहप्रवासी विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज मी आपल्यासमोर लेकरांच्या मनात अंकुरलेल्या एका अशा स्वप्नाची कथा आणत आहे ज्याने पुढे रयतेच्या प्रांगणात ज्ञानाची गंगा प्रकट केली, ज्ञानाची गंगा प्रकट केली. तो विलक्षण मुलगा म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. अठराशे सत्याऐंशी सालचा एक शांत पहाटेचा श्वास. कोल्हा कोल्हापूरच्या कुंभोज गावच्या मातीने एका कष्टाळू शेतकरी दाम्पत्याच्या घरी शौर्य, साधना आणि समाजप्रेमी असा सुकुमार अंकुर जन्माला घातला, असा सुकुमार अंकुर जन्माला घातला. त्याचं बालपण ना चैनीच्या कुशीत ना सुखसंपत्तीच्या सावलीत, तर काळाच्या कडेलोटावर उभं असलेल्या दारिद्र्याच्या ताटव्यावर वाढलं, तर काळाच्या कडेलोटावर उभं असलेल्या दारिद्र्याच्या ताटव्यावर वाढलं. परंतु त्या मुलाची मनोभूमी मात्र उषाकालच्या पहिल्या किरणासारखी निर्मळ, तेजस्वी आणि सत्याच्या शोधासाठी तळमळणारी होती, सत्याच्या शोधासाठी तळमळणारी होती. गुरे राखताना त्याच्या हातात पुस्तक नव्हतं, गुरे राखताना त्याच्या हातात पुस्तक नव्हतं, पण मनात शिकण्याची अखंड ज्योत होती, पण मनात शिकण्याची अखंड ज्योत होती. फांदीला पेन्सिल मानून, मातीला फळा करून तो मुलगा अक्षरांच्या रांगा लावायचा, तो मुलगा अक्षरांच्या रांगा लावायचा. जणू वाऱ्यालाही विचारत असे, जणू वाऱ्यालाही विचारत असे, अरे ज्ञानदेवा माझ्यापर्यंत येण्याचा तुला एवढा उशीर कशाचा, अरे ज्ञानदेवा माझ्यापर्यंत येण्याचा तुला एवढा उशीर कशाचा. ग्रंथ नव्हते, शाळा नव्हत्या, ग्रंथ नव्हते, शाळा नव्हत्या, सुविधा नव्हत्या, पण स्वप्न होतं शिक्षणाचं, परिवर्तनाचं, समाजाला उजेड देण्याचं. गावातील गरीब मुलांची फाटकी कपडे, अनवाणी पाय, हातात पाटी नसणारी असहाय्य अवस्था, या साऱ्या दृश्यांनी त्यांच्या मनावर कृपादृष्टीची गहन सावली पसरवली, कृपादृष्टीची गहन सावली पसरवली. यांना त्यांना त्या मुलामध्ये स्वतःचे प्रतिबिंब दिसे. मीही असाच होतो, मीही असाच होतो, पण शिक्षण मिळाले तर हे सारे बदलू शकतो, पण शिक्षण मिळाले तर हे सारे बदलू शकतो. यातूनच त्यांच्या मनात एक दिव्य संकल्पना उदयास आली. ज्ञान सर्वांसाठी, ज्ञान गरिबांच्या दारी, ज्ञान सर्वांसाठी, ज्ञान गरिबांच्या दारी. ही केवळ भावना नव्हती, ही केवळ भावना नव्हती, तर पुढे रयत शिक्षण संस्थेच्या रूपाने एका युगक्रांतीचे बीज रुजणारी प्रेरणा होती, एका युगक्रांतीचे बीज रुजणारी प्रेरणा होती. कष्ट टाळणारा माणूस कधीही परिवर्तन घडवू शकत नाही, कष्ट टाळणारा माणूस कधीही परिवर्तन घडवू शकत नाही. अभावांवर मात करायची असेल तर जिद्द, प्रामाणिकता आणि समाजासाठीची भावना ही तीन मूल्ये अपरिहार्य आहेत, ही तीन मूल्ये अपरिहार्य आहेत. मित्रांनो, भाऊरावांचे बालपण म्हणजे वाऱ्यावर उभा असलेल्या तृणांसारखी जिद्द, अग्नीच्या कणांसारखी समाजासाठीची धगधगणारी तळमळ, चांदण्यांसारखी निर्मळ स्वप्न आणि गरुडाच्या पंखावर उडणारी उंच दृष्टी, गरुडाच्या पंखावर उडणारी उंच दृष्टी. त्यांच्या लहानग्या पावलातूनच भविष्याचा महाकाय पर्वत दिसत होता, त्यांच्या लहानग्या पावलातूनच भविष्याचा महाकाय पर्वत दिसत होता. मित्रांनो, भाऊरावांच्या बालपणी बालपणीतील आठवणी आपल्याला सांगतात की परिस्थिती कमी असली तरी स्वप्न मोठी असू शकतात, परिस्थिती कमी असली तरी स्वप्न मोठी असू शकतात आणि जिद्द असेल तर प्रत्येक अंधारातून प्रकाश वाटा मिळू शकतात, आणि जिद्द असेल तर प्रत्येक अंधारातून प्रकाश वाटा मिळू शकतात.
कर्मवीर भाऊराव पाटील यांचे बालपण हा इतिहास नसून प्रेरणेचा झरा आहे. संघर्षातही विश्वास हरवू नये, संघर्षातही विश्वास हरवू नये, कारण अंधारातच हिऱ्याचा जन्म होतो, कारण अंधारातच हिऱ्याचा जन्म होतो. कर्मवीर भाऊराव पाटील हे केवळ भूतकाळ हे केवळ यांचे बालपण हे केवळ भूतकाळातील आठवण नाही, तर मातीतून त्यांनी संघर्ष उचलला, त्याच मातीत त्यांनी शिक्षणाची मशाल पेटवली आणि त्या मशालीच्या प्रकाशात लाखो रयत मुलांची भविष्य उजळवली, लाखो रयत मुलांची भविष्य उजळवली. अशा या कर्मवीराच्या चरणी मी शब्दाचे नाही तर प्रेरणेचे पुष्प अर्पण करते आणि म्हणते, कर्मवीर गेले नाहीत, कर्मवीर गेले नाही, ते आजही शिक्षणाच्या प्रत्येक दिव्यात जळत आहेत, ते आजही शिक्षणाच्या प्रत्येक दिव्यात जळत आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.
चार सेकंद चार.